हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे तिखट झणझणीत कुरकुरीत अशी लसूणी शेव बनवणार आहोत. इथे आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवतोय, यामुळे आपली शेव ही अगदी अचूक बनवून तयार होते. बऱ्याच वेळा शेव ही मऊ पडते किंवा मग जास्त कडक होते किंवा मग शेवग्यातून खाली यायला प्रॉब्लेम होतो. तर असं होऊ नये यासाठी काय करावं अशा बऱ्याचशा टिप्स या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया. शेव बनवण्यासाठी लागणारं सर्व साहित्य आपण काढून घेतलंय. शेव बनवताना ती एकदम हलकी फुलकी व्हावी आणि शेवग्यातून सहज खाली यावी यासाठी आपल्याला महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे हे बेसन आहे ते आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. अगदी खूप बारीक जाळीची जी गाळणी असते म्हणजे चाळण असते त्याच्यातून आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे. इथे आपण 2 कप एवढं बेसन घेतलेलं आहे. ते छान बारीक दळून आणलेलं बेसन होतं. त्यामध्ये आपल्याला अर्धा कप एवढं तांदळाचं पीठ टाकायचं आहे. बेसनमध्ये तांदळाचं पीठ टाकल्यामुळे आपली शेव ही छान कुरकुरीत होते, शिवाय मग ती तेल पण जास्त पीत नाही. आणि हे चाळून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण आपण किती जरी हे पीठ बारीक दळून आणलं तरी त्यामध्ये थोड्याफार प्रमाणात कोंडा हा असतोच, त्यामुळे चाळणं हे आपल्याला स्किप करायचं नाही, हे बेसन आपल्याला चाळूनच वापरायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी इथे तुम्हाला दाखवते की आपण जी एकदम बारीक डाळ दळून आणली होती त्यामध्ये असा हा कोंडा आहे. तर त्यामुळे शेव बनवताना बेसन हे आपल्याला नेहमी चाळूनच घ्यायचं आहे. तर इथे आपण बेसन आणि तांदळाचं पीठ एकत्र करून चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर आता इथे एका प्लेटमध्ये आपण जे पावडर मसाले आहेत ते एका प्लेटमध्ये काढून घेतोय, म्हणजे मग आयत्या वेळी प्रत्येक वेळी आपल्याला एक एक भरणी उघडावी लागणार नाही. तर इथे आपण तिखट आणि मीठ आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. तर इथे मी 2-3 चमचे एवढं लाल मिरची पावडर म्हणजे जी तिखटाची आणि कलरची अशी दोन्ही मिळून जी लाल मिरची पावडर असते ती घेतले. त्यानंतर हळद घेतले, चवीनुसार मीठ आणि काळी मिरी पावडर घेतले, त्याचबरोबर हिंग घेतले. तर यामध्ये काळी मिरी पावडरसुद्धा वापरायची, म्हणजे मग त्यामुळे आपली शेव ही अगदी चवीला छान बनते. इथे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 15 ते 20 लसूण पाकळ्या टाकले, त्याचबरोबर छोटे 2 चमचे जिरे आणि छोटे 2 चमचे ओवा टाकायचा आहे. आणि आपण इथे ह्याला थोडं असंच फिरवून घेणार आहोत आणि त्यानंतर यामध्ये पाणी टाकून नंतर आपण याला एकदा वाटून घ्यायचं आहे. इथे आपण याला एकदा वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर याला असं एकसारखं करून घ्यायचं आणि 2-3 चमचे पाणी टाकायचं आणि अजून एकदा याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. मात्र आपण इथे लसूण, ओवा आणि जिरे बारीक करतो तर त्याची अगदी छान बारीक अशी पेस्ट होत नाही, तर ते व्हावी यासाठी आपण हे जे मसाले काढून घेतलेत म्हणजे तिखट, मीठ आणि ओवा, हळद वगैरे हे सुद्धा आपल्याला यामध्येच मिक्स करायचं आहे आणि नंतर एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. तर इथे पाहू शकता तुम्ही, यामुळे ही अगदी छान बारीक अशी पेस्ट बनून तयार झालेली आहे. जर तुम्हाला एकदम 0 नंबरच्या शेवग्याची जी जाळी असते त्याच्यातून जर शेव पाडायची असेल तर काय करायचं, आपल्याला शेव पूर्ण भिजवण्यासाठी जेवढं पाणी लागणार आहे तेवढं पाणी यामध्येच टाकायचं आणि गाळण्यानी हे गाळून घ्यायचं. म्हणजे याच्यामध्ये जे काही कण वगैरे राहतील तर ते वरतीच राहतील आणि यामुळे आपण अगदी 0 नंबरची जी गाळण असते म्हणजे शेवग्याची जी चकती असते तर त्याच्यातून सुद्धा आपण 0 नंबरची शेव अगदी सहज पाडू शकतो. इथे मी हा जो मेजरिंग कप आहे तो घेतलेला आहे आणि आपली जी घरात एखादी गाळण असते तर ती गाळण घ्यायची किंवा यापेक्षा मोठी गाळण असते तर तुम्ही तीसुद्धा वापरू शकता आणि त्याच्यावरती ठेवून असं गाळून घ्यायचं. तर इथे पाहू शकता ह्या कपामध्ये हे जे पाणी निघालेलं आहे ते आपण पीठ मळण्यासाठी वापरायचं आहे. तर इथे मी 0 नंबरच्या चकतीतून शेव पाडणार नाही, त्याच्यापेक्षा जी मोठी असते त्याच्यातून शेव बनवणार आहे, त्यामुळे हे जे वाटलेली पेस्ट आहे ती मी वापरणार आहे. पण तुम्हाला जर एकदम 0 नंबरची शेव बनवायची असेल तर तुम्ही हे जे कपमधील पाणी आहे तर ते पीठ मळण्यासाठी वापरायचं आहे. तर इथे आपण मोहन घालण्यासाठी तेल गरम करतोय, तर त्यासाठी हा जो पोहे खायचा चमचा असतो तर तो 4 चमचे एवढं तेल मी घेतलेलं आहे. म्हणजे इथे आपण 2 कप डाळीचं पीठ, त्यामध्ये अर्धा कप तांदळाची पिठी, त्यासाठी 4 चमचे एवढं तेलाचं मोहन घालायचं आहे. तर तेलाचं मोहनसुद्धा अगदी कडकडीत गरम करून असलेलं घालायचं आहे, यामुळे आपली शेव ही अगदी छान कुरकुरीत अशी बनून तयार होते. आणि पहिल्यांदा आपल्याला चमच्याने याला थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हाताने हे तेल या पिठाला पूर्णपणे लावून घ्यायचं आहे. पिठाच्या अगदी कणाला न कणाला हे व्यवस्थित लागायला हवं. त्यानंतर आपल्या पिठाला मोहन अगदी बरोबर झालेलं आहे हे ओळखण्यासाठी त्याची अशी मूठ वळून घ्यायची आणि याची अशी सहज मूठ वळली मग ओळखायचं की या पिठाला अगदी परफेक्ट मोहन झालेला आहे. त्यानंतर आपण जे पाणी गाळून घेतलं होतं ते पाणी यामध्ये टाकायचं आहे आणि याला मिक्स करायचं आहे. तर इथे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी अगदी 0 नंबरची शेव बनवणार नाही, त्यापेक्षा मोठी बनवते. तर त्यासाठी मी इथे मिक्सरमध्ये जे आपण पेस्ट करून घेतली होती तीसुद्धा यामध्ये टाकले आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही 0 नंबरची बनवणार असाल तरीसुद्धा ही पेस्ट तुम्ही वापरली तरीसुद्धा अगदी छान अशी तुमची शेव बनून तयार होणार आहे, कारण यामध्ये आपण मसाले लसूण वगैरे एकत्र करून वाटलेलं आहे, त्यामुळे याची अगदी छान अशी पेस्ट झालेली आहे. तर इथे आपण या पद्धतीने पीठ मळून घेतोय. थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पण पाणी टाकून हे सर्व मी यामध्ये टाकून घेतलं आणि याचं असं थोडंसं पातळसर आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी दाखवते की या 3 प्रकारच्या शेवग्याच्या चकत्या ज्या आहेत त्या माझ्याकडे आहेत. तर ही मोठी आहे, छोटी आणि ही मीडियम आहे. तर मीडियम जी चकती आहे त्याच्यातून मी शेव बनवणार आहे. त्यानंतर हा जो शेवगा आहे त्याला आपण आतून अगदी छान व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं, म्हणजे मग पीठ हे त्याला चिकटणार नाही. वरच्या बाजूला सुद्धा व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. हे पीठ भिजवताना एकूण किती पाणी लागलं याचा अंदाज जरी आपल्याला नाही आला तरी आपण ज्या पद्धतीने शेवेचे लाडू बनवतो म्हणजे कळीचे लाडू बनवतो त्यासाठीचं पीठ आपण ज्या पद्धतीने थोडंसं पातळ टाईप असं भिजवतो, तर त्या पद्धतीचंच पीठ आपल्याला शेवेसाठी भिजवायचं आहे. आणि त्यातूनही तुमच्या लक्षात यावं यासाठी मी इथे वापरलेल्या सर्व साहित्याची लिस्ट अगदी प्रमाणासह डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. त्यानंतर आपण इथे तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि इथे पाहू शकता तुम्ही या पद्धतीचं पीठ आपल्याला हवं आहे. पीठ हे जास्त पण पातळ करायचं नाही किंवा जास्त घट्ट करायचं नाही. पीठ जर जास्त पातळ बनवलं तर मग शेव नरम पडू शकते किंवा मग जास्त घट्ट बनवलं तर मग शेव कडक बनते. तर त्यासाठी असं मीडियम भिजवलेलं पीठ आपल्याला हवं आहे. आणि इथे आपण पीठ या शेवग्यामध्ये टाकताना चमच्याने वगैरे घालायचं, कारण मग हाताने घातलं तर मग शेवगा खराब होतो, म्हणजे त्याला पीठ चिकटतं आणि मग आपल्याला जेव्हा आपण तेलामध्ये शेव सोडणार तर शेवगा हा पूर्ण खराब होतो. त्यामुळे हा हातातून घसरून तो तेलामध्ये सुद्धा पडू शकतो. तर असं होऊ नये यासाठी चमच्याने वगैरे हा शेवगा व्यवस्थित भरून घ्यायचा. त्यानंतर इथे आपलं तेलसुद्धा अगदी छान गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये शेव सोडून घेतोय. तर शेव सोडताना तेलाचं टेम्परेचर हे थोडंसं हाय असावं, म्हणजे मग शेव आहे ती तेल जास्त पीत नाही आणि पटकन एक बाजू सेटसुद्धा होते. तर मधून सुरुवात करत आपल्याला कडेला यायचं आहे आणि जास्त जाड थर घालायचे नाहीत, नाहीतर मग शेवमध्ये शिजली जात नाही. तर या पद्धतीने याची एक बाजू व्यवस्थित सेट होईपर्यंत बिलकुलसुद्धा हलवायचं नाही. वरच्या बाजूने असं थोडंसं याला टच करून थोडंसं फिरवायचं आहे आणि याची एक बाजू सेट झालेली आहे तेव्हाच हिला पलटी करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही या पद्धतीने आपण ही शेव जी आहे ती पलटी करून घेतलेली आहे. त्यानंतर शेव काढण्यासाठी इथे मी एका डब्यावरती एक चाळण ठेवून घेतले. त्यानंतर यामध्ये आपण शेव काढून घेणार आहोत, म्हणजे जर एक्स्ट्राचं जर काही तेल असेल तर ते निथळून खाली जाईल. इथे आपण तांदळाचं पीठ वापरून ही शेव बनवतोय, त्यामुळे ती जास्त तेलकट होत नाही, तरी पण आपल्याला अशी जाळीवरती ठेवून घ्यायची आहे, म्हणजे ती पटकन थंडसुद्धा होते आणि जर काही एक्स्ट्राचं थोडंफार तेल असेल तर ते सुद्धा निथळून खाली जातं. तर याचप्रमाणे आपण दुसरी शेवसुद्धा भाजण्यासाठी कढईमध्ये टाकलेली आहे आणि ते पाहू शकता तुम्ही, जर आपल्याला एका हाताने नाही जमलं तर दोन झारे घेऊन किंवा मग उलथून आणि झारा घेऊन हे याला आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजू अगदी छान सेट झाल्यानंतर काढून घ्यायचं आहे. याच पद्धतीने राहिलेली पूर्ण शेव आपण बनवून घेणार आहोत आणि तिखट आणि मीठ आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. शिवाय इथे आपण ज्या प्रमाणात शेव बनवलेली आहे तर ती वजनी प्रमाणात 350 ते 375 ग्रॅम एवढी शेव बनवून तयार होते. तर इथे आपली पूर्ण शेव बनवून तयार आहे आणि इथे पाहू शकता तुम्ही याचा कलर अगदी छान आलेला आहे आणि मस्त कुरकुरीत अशी शेव आपण बनवून घेतले. तर इथे यातील एक शेव मी तुम्हाला तोडून दाखवते, अगदी पटकन तुटली जाते आणि अगदी छान अशी कुरकुरीत बनवून तयार झाले. शिवाय यामध्ये आपण ओवा आणि लसूण वगैरे बारीक पेस्ट करून वापरलेला आहे, त्यामुळे त्याचा फ्लेवरसुद्धा अगदी छान येतो आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने शेव नक्की बनवून पहा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल किंवा यातील एक टिप्स जरी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.